नवी मुंबईतील युवा नेतृत्व संदीप नाईक यांचा वाढदिवसानिमित्त सोमवारी ओम साई फूड सर्व्हिसतर्फे सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत जीना सिखो लाईफ केअर लिमिटेडच्या शुद्धी हॉस्पिटलमध्ये दाखल रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी हॉस्पिटलचे HOD doctor Vishal Agarwal, Om Sai food सर्व्हिसचे भजनदास खैरे, पश्चिम महाराष्ट्र एकता मंचाचे अध्यक्ष आणि Bharat Samachar TVचे मुख्य संपादक योगेश चव्हाण, ओमकार पाटील तसेच आशिष गोदामे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान डॉक्टर विशाल अगरवाल आणि भजनदास खैरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत या उपक्रमाचे कौतुक केले. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम रुग्णांमध्ये मानसिक बळ देतात आणि समाजात सकारात्मक संदेश पोहोचवतात, असे मत त्यांनी व्यक्त केले.
आज आपले नवी मुंबईचे तरुण तडफदार माजी आमदार जी संदीपजी नाईक यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज ह्या जीना शिको हॉस्पिटलमध्ये पेशंटना फळं वाटपण्याचा कार्यक्रम ठेवला होता. आम्हाला ही प्रेरणा स्वतः संदीप नाईक साहेबांनीच सांगितलं होतं की मी माझ्या वैयक्तिक सामाजिक कार्यासाठी मी बाहेर आहे, तरी पण सुद्धा तुम्ही लोकांनी मला भेट न देता बा तुम्ही सामाजिक कार्य एक विधायक कामं इकडे करा. तर आम्ही त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हॉस्पिटल आणि शाळेमध्ये फळ आणि खाऊ वाटपचा कार्यक्रम आज घेतला. खूप आनंद वाटला आणि त्यांना वाढदिवसाच्या आमच्या हॉस्पिटलतर्फे, आमच्या खैरे परिवारातर्फे आणि आमच्या ओमसाई फूड सर्व्हिसतर्फे खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजार साल, साल के दिन हो 50,000.
नाव? नाव?
मी भजनदास खैरे.
संदीप नाइक जी के जन्मदिन की पहले हार्दिक शुभेच्छा देना चाहूँगा जीना सीको परिवार की तरफ से. तो बहुत बहुत बधाई हो. तो इस अवसर पे हमने पूरे हॉस्पिटल में फ्रूट्स डिस्ट्रीब्यूट किए, जितने पेशेंट्स आए थे हमने सबको फ्रूट दिए थे. तो ये बहुत ही अच्छा एक फ्रूट देने का हमें लगा कि पेशेंट जो आ रहे हैं हमारे पास वेटिंग करते हैं, खाली बैठे होते हैं, तो हमने सबको बताया कि आज संदीप जी का बर्थडे है. बहुत लोगों ने उनको बधाई भी दी है, तो हम सबकी तरफ से बधाई हो.